रत्नागिरी शहरालगत असलेल्या उद्यमनगर पटवर्धनवाडी येथील रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. मुसळधार पावसात या रस्त्यावर पाणी साचल्यानं या रस्त्याला तलावाचे स्वरूप प्राप्त होत आहे. महिलांसह अन्य वाहन चालकांना या रस्त्यावरून वाहन चालवताना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रत्नागिरी नगर परिषद आणि शिरगाव ग्रामपंचायत हद्दीवर असलेल्या या रस्त्याचं काम कधी होणार असा सवाल उपस्थित केला जात आहे.
रत्नागिरी शहरालगत असलेल्या उद्यमनगर पटवर्धनवाडी येथील रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. मुसळधार पावसात या रस्त्यावर पाणी साचल्यानं या रस्त्याला तलावाचं स्वरूप प्राप्त होत आहे. महिलांसह अन्य वाहन चालकांना या रस्त्यावरून वाहन चालवताना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रत्नागिरी नगर परिषद आणि शिरगाव ग्रामपंचायत हद्दीवर असलेल्या या रस्त्याचे काम कधी होणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. पावसाळ्यापूर्वी रस्त्यावरील खड्ड्यांची डागडुजी व्हावी अशी मागणी करण्यात आली होती. मात्र पावसाळा सुरू होऊन 1.5 महिना झाला तरी देखील नगर परिषद किंवा शिरगाव ग्रामपंचायतीचा एकही अधिकारी किंवा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा येऊन साधी चौकशी देखील करून गेला नाही. शिरगाव ग्रामपंचायतमधील सदस्य याच भागातील असूनही इथल्या रस्त्यांची डागडुजी न झाल्यानं ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. रस्त्याचा गटारांचा प्रश्न मिटला नाही तर पालकमंत्र्यांच्या समोर ग्रामस्थ आपल्या संतप्त भावना व्यक्त करणार आहेत.